नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपण मागील पाच दिवसापूर्वी कांद्यावर थ्रिप्ससाठी आणि करप्यासाठी एक फवारणी घेतली होती आणि या फवारणीमध्ये आपण करप्यासाठी आपण मित्रांनो कॅब्रिओटॉप आणि थ्रिप्ससाठी जे बायर कंपनीचं सोलोमन आहे या कीटकनाशकाचा वापर हा केला होता. मित्रांनो, सध्या कांदा पिकावर थ्रिप्सचा हा मोठ्या प्रमाणात अटॅक हा झालेला आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांची ही मोठ्या प्रमाणात समस्या ही आहे. आणि मित्रांनो, आपण यासाठी बायर कंपनीच्या सोलोमन या कीटकनाशकाचा वापर केला होता. त्यानंतर मला बऱ्याचशा शेतकरी मित्रांचे असे कमेंट आले की सोलोमनने कांदा पिकावरचे थ्रिप्स जे थ्रिप्स आहेत हे थ्रिप्स जायला मदत होते का? तर मित्रांनो, मी स्वतः सोलोमनची आता फवारणी ही घेतली आहे आणि आता ही फवारणी घेतल्यानंतर आपल्याला या हा जो कांदा प्लॉट तुम्हाला दिसत आहे या कांदा प्लॉटवर सोलोमन या कीटकनाशकाने आपले थ्रिप्स हे कंट्रोल झाले आहेत का, हेच आपण डायरेक्ट या शेतामधून या प्लॉटमधून मी तुम्हाला सांगणार आहे. आणि कॅब्रिओटॉपचे मित्रांनो जे रिझल्ट आहेत हे उत्तम आहेत, चांगले आहेत. कॅब्रिओटॉपचा आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट हा आलेला आहे. तुम्ही आपला कांदा बघू शकता, कांद्यामध्ये चांगल्या प्रकारची हिरवळ ही आपल्या कांदा पिकामध्ये आहे. त्यामध्ये आपल्याला कुठंच जो करप्याच करप्याचा जो प्रभाव आहे हा सध्या तरी दिसत नाही आहे. आता मित्रांनो, जी गोष्ट आहे ही सोलोमनची, तर सोलोमनने मित्रांनो काय झाले की ज्या ठिकाणी थ्रिप्सचा अटॅक हा सामान्य आहे किंवा मध्यम आहे त्या ठिकाणी तर सोलोमनचा आपल्याला रिझल्ट जो आहे हा चांगल्या प्रकारे आपल्याला मित्रांनो पाहायला मिळाला. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये की काही असा भाग आहे की ज्या ठिकाणी कांदा अत्यंत चांगल्या प्रकारे आहे आणि त्या ठिकाणचे थ्रिप्स हे चांगल्या प्रकारे कंट्रोल झाले आहेत. मात्र असा काही भाग होता ज्या ठिकाणी थ्रिप्सचा प्रभाव हा थोडा जास्त होता, म्हणजे त्या भागामध्ये थोडी पात आपली वाकडी तिकडी झाली होती. पण त्या भागात मित्रांनो सोलोमन हे चांगल्या प्रकारे थ्रिप्स हे कंट्रोल करू शकलो नाही आहे. त्यामुळे मित्रांनो तोही भाग तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बघू शकता. तर त्या भागात अजूनही पाल ही वाकडी तिकडीच आहे, त्या पालीमध्ये आपल्याला कुठलाच जो बदल आहे हा बदल आपल्याला दिसून आलेला नाही आहे. म्हणजे मित्रांनो, मी स्वतः आता हे आपल्या प्लॉटवर हे याचं पहिले मित्रांनो आपण आपण हे फवारणी घेतलेली आहे आणि ही फवारणी घेतल्यानंतर सुमारे चार ते पाच दिवसानंतर मी तुम्हाला सांगत आहे की याचा रिझल्ट कसा आलेला आहे. तुम्हाला तुमच्या प्लॉटवर हे तुम्हाला घ्यायचं आहे का, की तुम्ही याला घेऊ शकता का, हे तुम्ही मित्रांनो आता या अनुभवातून तुम्ही तुम्ही मित्रांनो हे ठरवू शकता. तर मित्रांनो, सांगायचं एवढंच आहे की तुमच्या कांदा पिकावर जर मोठ्या प्रमाणात थ्रिप्स असतील तर तुम्ही शक्यतो सोलोमन हे कीटकनाशक टाळा.
त्यानंतर तुम्हाला अनेक मार्केटमध्ये पर्याय आहेत, त्यामध्ये पोलीस आहे, बाहेर कंपनीचं जंप आहे, तुम्ही हे कीटकनाशक घेऊ शकतात. पण तुमच्या कांद्यावर जर मीडियम प्रमाणात जर thrips असतील तर मात्र तुम्ही सोलोमन हे कीटकनाशक घेऊ शकता. सोलोमनने आपल्या thrips सोबतच आपल्या कांद्याचा कांद्याची पात थोडी कांद्याच्या पातीमध्ये चकाकी येण्यासही आपल्याला मदत मिळते. कारण मित्रांनो, हा अनुभव स्वतः मी घेतलेला आहे. बाकी कंपनी काय क्लेम करते, कंपनी काय सांगते याचा आपण जे आहे ते सांगत बसत नाही.